नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज मी आहो पोटी शिवारामध्ये, तालुका मंगरुळपीर. आणि पोटी शिवारातील काही शेतकरी माझ्यासोबत आहेत आणि मी अशा ठिकाणी बसलोय की एका बाजूला नांगरलेलं शेत आहे, दोन फाळीनं नांगरलं आहे ना, आणि एका बाजूला न नांगरलेलं शेत आहे. आता यामध्ये आपल्याला फरक पण पाहायचा आहे. म्हणजे मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगतोय की बा जर तुम्ही साधे पिकं घेत असाल, म्हणजे विशेषतः सोयाबीन, हरभरा. आता आपल्या भागात कोणतं पीक घेतलं जातं?
सोयाबीन, हा, हरभरा.
सोयाबीन, तूर,
बरं, सोयाबीन. आणि सोयाबीन झाल्यावर काय घेतोय?
हरभरा, गहू,
हरभरा, गहू. आता ही दोन्ही पिकं अशी आहेत की नेहमी सांगतोय की किती खोलीवर बी टाकायचं आहे आपला. अमोल, आपण किती खोलीवर टाकतोय? आपण तीन ते पाच सेंटीमीटर म्हणतोय, म्हणजे एवढंच पाहिजे, एवढं किंवा एवढं. याच्या खोल सोयाबीनचं बी नको. याच्या खोल गेलं तर काय होते?
दळ.
दडपते. मग आता जर एवढंच खोल खोलीचं सोयाबीन टाकायचं आहे, आपण सोयाबीनच घेऊन आलो, मग एवढीच्या सोयाबीनला एवढं नांगरायची आवश्यकता आहे का? आता हे किती खा खोल नांगरलंय
हो.
है ना. म्हणजे आपण सोयाबीन जर पीक घेत आहे, ज्या सोयाबीनला आता ॲव्हरेज पण फारसा पहिल्या एवढा येऊन नाही राहिला, म्हणजे ज्यामागे जमीन आपली सुपीक पाहिजे तेवढी राहिली नाही, सोबत त्याला भाव पण मिळून नाही राहिला, म्हणजे दोन्ही गोष्टीचे बंधन आले. आता आपल्या हातात काय? खर्च कमी करणे.
खर्च कमी करणे.
सोयाबीनचा खर्च तरी कमीत कमी आपण कमी करावं ना, जे आवश्यकतेपेक्षा म्हणजे ज्याची आवश्यकता पण नाहीये.
हो.
आता सोयाबीनला जर आपल्याला पेरायचं आहे तर एवढं सीड बेड पाहिजे, म्हणजे एवढी जमीन भुसभुशीत पाहिजे पेरताना. त्यानंतर मग त्यांना काय करायचे, ते मुळ्या कुठं जायचे ते ऑटोमॅटिक जातात जमिनीमध्ये.
हो.
पाणी जसजसं जमिनीमध्ये तुमची ओल जाणार, मुळं कुठेही ते जातात.
हो.
आपण भुसभुशीत असली म्हणजे तिथं जातात, आणि भुसभुशीत माती नसली म्हणजे तिथे जात नाही. असं होते का? नाही. पावसाळ्यात पाऊस आला, एकदा बी निघालं, ऑटोमॅटिक मुळं ते जातात. आता त्याच्यानंतर आपण दुसरं पीक घेतो हरभऱ्यासारखं, त्याला सीड बेड केवढं पाहिजे तर एवढंच पाहिजे.
तेवढंच.
आता आपण हळद घेत नाही या ठिकाणी.
नाही.
मग अशी साधी पिकं असताना यामध्ये जर आपण नांगरणी करतो तर आपला खर्च किती एक्स्ट्रा होऊन राहिला. म्हणजे आता नांगरणीचा काय भाव आपल्या इथं?
पंधरा.
पंधराशे.
पंधराशे. आता हे शेत पूर्ण नांगरलं, ढेकलं एक ढेकूल द्या इकडे, मोठं द्या ना, मोठा.
किती मोठं खालते
आता हे आपण पंधराशे झाले. आता हे फक्त नांगरण्यानं होते का याच्या पुढे काय करावं लागते?
याला आता फंटी.
फट्टी वगैरे मारा.
फंटी पण आपण मारतोय, फंटीशिवाय पुढे जाता येणार नाही.
हो. इकडून ये मामा,
नाही.
फंटीचा काय भाव आहे? बसा ना इकडून बसा.
मामा.
आता नांगरणीचे आपलं काय म्हटलं पंधराशे रुपये, आणि नांगरल्यामुळे मात्र हे ढेकलं पडले.
हो.
तुम्ही याच्यामध्ये कितीही शेणखत टाका काळ्या मातीमध्ये, कितीही काही करा, उन्हाळ्यामध्ये मातीचा या काळ्या मातीचा गुणधर्म असा आहे की ओली करता तर लोण्यासारखी मऊ होते, म्हणजे पोळ्याचे आपण बैल बनवतो. आणि त्याच पोळ्याच्या बैलाला सुकू दिलं तर काय होते, कडक होते आणि ती उलते पण.
कडक. हो.
तसंच शेतातल्या मातीचं पण आहे. म्हणजे ही जमीन कितीही चांगली असली, पिकतेही चांगली, उन्हाळा पडला की कडक पडते आणि याच्यात नांगरलं तर ढेकूल पडणार म्हणजे पडणार.
हो.
आता हे ढेकूल पडल्यानंतर तुम्हाला याच्यात आणखी फंटी मारावं लागते.
थंड आहे.
फंटीचा काय भाव आहे इथं? फंटी मारता का रोटावेटर मारता?
सहा. नाही, फटी.
फंटी खांबा फंटी.
फंटी, खांबा फंटी.
पाऊस आल्या.
नाही, आता पाऊस आल्यावर बर, पाऊस येईपर्यंत काहीच नाही.
हो, पाऊस. पाऊस येईपर्यंत काही नाही. हो.
तुम्ही फंटी मारता आणि मग पेरण्याच्या वेळेस अजून एखादी पास मारता का कसं?
हो हो.
तण जर निघालं तर
तण आलं तर अजून आहे. म्हणजे पेरण्याच्या वेळेस जर पाऊस पडला, थोडंफार तण राहते, आपल्याला वाटते समाधान करा, त्याप्रमाणे करतो,
तीन होतेच,
हो.
बरोबर ना?
तीन होते तीन.
म्हणजे तीन गोष्टी तुमच्या या ठिकाणी होतात. आता हे तीन केल्यानंतर मात्र पुढचा प्रॉब्लेम असा होतो की या शेतात लवकर वयाने येते पेरण्यासाठी, याच्यात ट्रॅक्टर फसते याच्या, म्हणजे इव्हन टोकन यंत्रानं जरी पेरायला गेले ना तर त्याचं ते डाटा लगेच पकडते, याच्यामध्ये कमी पडते.
हो. हो. पण जास्त पाणी.
म्हणजे पेरताना लवकर पण पेरणं होत नाहीये. एका इकडे तुमचा सोयाबीनच आपण साधं घेतोय आणि सोयाबीनच्या मागे तीन पंधराशे हे आणि पाच सहाशे रुपये ते, म्हणजे एकवीस बावीसशे रुपये एकरा मागे अडीच हजार रुपये तो पण खर्च होऊन राहिला.
अडीच हजार.
या शेतात तो खर्च होऊन राहिला का?
नाही.
नाही, या शेतात होणार नाही, नांगरलं नाही तर. शेवटचं जर पेरणी अगोदर जसं तुम्ही याच्यामध्ये पास मारता तर जेव्हा आपल्या इकडे पाऊस येतो तर आपल्याला दिसेल हे न नांगरलेल्या शेतात पण तुम्ही पास मारू शकता, शेती नरम होते कारण पाणी आलं.
हो.
भेगा असतील तर ह्या भेगा दिसतील, ह्या भेगा ऑटोमॅटिक बुजल्या जातात पहिल्याच पावसामध्ये, राईट ना? तरी पण आता सर्रास आपण जमीन नांगरतो. आता जमीन नांगरत असाल तर काय कारण असेल, कशामुळे नांगरतो आपण, आपल्याला असं वाटतं?
मग सांगत
भविष्यात बघताना भाव नाही.
तण नाही व्हावा.
बर, एक तण नाही व्हावं, आणखीन
जमीन भुसभुशीत राहा.
आणि.
जमीन भुसभुशीत राहावे, आणखीन
ठरलंच आहे की बा नागरिक.
ते जमतच नाही.
हे जे आहे का नाही, एक
ऊन
आणि एक
विधान हो जे आहे
ताव
आमची
का नाही,
जेवलं.
मानसिकता.
कीड आहे हे.
हा,
हे कीड बांधरे दबले की सळण काय खराब होईन याच्यासाठी बी आहे काही काही.
बरोबर
पहिल्या जमान्यात काय होय साहेब, ते पडा आहे हराय आहे का नाही, त्या टायमात त्याच्यामध्ये जास्त करून नागरिक लोक, पण आता एवढी आवश्यकता नाही. आता यातनी कसं आहे, नांगरलं तरी एका पाण्याने हे पेरता येत नाही. हे पेरता येते, हे जी उगवण शक्ती होईन याची होणारच नाही.
बरोबर
हे पन्नास टक्के होत नाही.
हे मुरतच नाही लवकर.
बरोबर
म्हणजे याले जास्त पाऊस असल्याशिवाय याले अं, समाधान होत नाही जी अं, नांगरलेल्याची. याले एक पाऊस पेरला अं, तरी काही घोर नाही आला की म्हणजे ते वल धरून राहते ते.
बरोबर बरोबर
या जमीनमध्ये नांगरल्यावर एवढा फरक लोकायला वाटते की बा हे कीड आहे कापराची कापसाचे, हे काही तण आहे लाल गांडीचं, जे तकलीफ आहे स- सध्या सर्व जमीनवाल्याले, ते टाकलं की ते लवकर निघणार नाही.
बरोबर. हो,
पण आता जे सहसा कोण्या जमीनमध्ये तण ठेवलंच नाही लोकांना, नाही तर कळलून काही दाबलं की ते निघत नाही, असं यायची भावना आहे.
बरोबर बरोबर.
पण अं, पेरल्या पेरण्याच्या टायमावर जे नागरटीच आहे त्याची ल- पन्नास टक्के उगवण शक्ती होते.
बरोबर.
म्हणजे त्याले याले जास्त पाऊस असल्याशिवाय निघत नाही.
बरोबर.
आणि जे नांगरलं नाही ते निरा वाई करून राहा, त्याला एक पाऊस आला आणि पेरा तुम्ही, त्याले पंधरा दिवसही पाणी नाही आलं तरी अं, टिकू शकते.
बरोबर.
पराठी असो काही असो, यातनी नाही, हे बातच पाणी मागते.
बरोबर.
हे काहून ते हे- याचे जे पाणी आहे ते अंदर शोषण होते त्याच्याच्यानं असे.
बरोबर. राईट. म्हणजे अं, यांनी पण बरोबर सांगितलं. मग तुम्ही सांगितलं की पहिले की तुम्ही तणासाठी नांगरता. म्हणजे मगा तुम्ही सांगितलं की आधीच्या काळात लोक नांगरायचे. कोणता नांगर होता?
हो हे हा, ते चार बैले आमच्याजवळ तर ते बलराम नगर राजा ते धरून ठेवला की रुमण्याचं न हानाचं त्याले पण दोन बैलाला वळाचंही नाही.
चार बैल्या, आठ बैल्या, बलराम नागर. आता राईट,
हरभरा पेराचा आम्ही ते हे पेराचं त्यानंच पेरवता लगे नाही तर
बरोबर. पण हे एक लक्षात येईल, मगा तुम्ही बोलता बोलता बोलले की त्यावेळेस जेव्हा नांगरायचे तर दोनच गोष्टी नांगर नांगरायचे, एक तर कुंदा असला तर आणि एक तर हराळ असला तर.
कुंदा हरा हो याच्यासाठी
कारण हराळ आणि कुंदा असे तण होते की जिथं पीक उगवेच नाही, उगवलं तर तिथे काही नाही, कारण ते तुटेच नाही.
हं? ते त्याच्याशिवाय ते तुटेच नाही ना, ते उलटून पडल्याशिवाय.
म्हणजे नांगरणं आवश्यक होतं.
हो, आणि पाणी आल्यावर ते येस ना वाई करणे
बरोबर आहे. म्हणजे ते काशा सुद्धा वेचून काढायला लागत होत्या आणि त्या नांगरण्याशी बाहेर पडत होत्या.
हा
म्हणजे दोन तणासाठी नांगरणी आपल्या इथं होती.
आवश्यकता होत
बाकीच्या याच्यात आपण नांगरायचो नाही, साध्या यानं जायचो. आता तुम्ही सांगताय ते दोन्ही तण शेतात नाही.
नाहीच ना. आता यायचे शेत कसं आहे, दरवर्षी यायले ट्रॅक्टरवाल्याचं कसं काम नसते, शितून ठेवते, आरा टाकते न बळ बळ नांगरून टाकते.
हा,
यायले वाटते की बा आपलं वाई झाली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे आपले पैसे चालले वाया, दोन तीन के वाया करा.
म्हणजे आता ऍक्च्युली
आता हे एका वाईट नाही, हे होतही नाही.
नाही,
नांगरूनही बी दुसरी एका वाईट होत नाही.
बरोबर
याले रोटाटरही मार लागन आणि पंटी मार लागन.
बरोबर आहे. म्हणजे हे म्हणतात पण हे ढेकलं, कारण हे समोर जातच नाही लवकर.
म्हणजे
हे लेवल नाही. आता हे शेत लेवल आहे, हे लेवल आहे का? हे अजून इकडे जर याच्या झरे पडले ना, जास्त पाणी आलं, आता तुम्हाला दिसेल याच्यातून जेव्हा पाणी बाहेर पडतं तर याच्यातून भुरकं जास्त पाणी पडतंय, याच्यातून कमी पाणी पडतंय.
ते हम्म.
म्हणजे आधी तणासाठी नांगरायचो आपण, ते तण राहिले नाही. आणि ज्या तणाची आता आपण गोष्ट करतोय ते तर सगळे तणनाशकांना तसेच जातात. तुम्ही तसंही तणनाशक मारू राहिले ना.
तणनाशकनच वाईट ते.
उलट या याच्यामध्ये काय करताय, जेव्हा तुम्ही नांगरता तर काही बी वर आहे, काही बी मध्ये पडलं आणि काही बी खोल गेलं, तीन टप्प्यात तण निघते.
हम्म.
तुम्ही तणनाशक पेरताना मारता, पुढच्या वेळेस दुसरं तण, आणि नंतर तणनाशक मारू शकतोय नाही. याच्यामध्ये आता सगळं तणाचं बी पडलं, कुठं पडलं असन?
वर.
वर. पाणी पडल्यावर निघून एक एका वेळेस ही निघून येईल, आणि एका वेळेस जेव्हा निघून येईल तर तुम्ही त्या ठिकाणी तणनाशक मारू शकता.
एकाच यात निघून येते. हा.
म्हणजे कोणतं फायद्याचं आहे हे काय हे?
हे पाहिजे.
काही जण म्हणतात की जमीन भुसभुशीत होते म्हणून आपण नांगरतो, परंतु जमीन भुसभुशीत ही काळी माती आहे. काळी माती पाणी लागलं की नरम लोण्यासारखी, आणि पाणी नसलं तर कडक होते. हिला तुमच्या नांगरण्यानं भुजव्यानं काहीच नाही. हे ढेकूल आहे, टाका पाण्यात, काय होते?
विरघळून जाते, म्हणजे मऊ होते ना. हिला कुठं फोडून हे करायचं कामच नाही आहे. उलट या जसं माती नाला बांध किंवा धरणं राहतात ना, त्यात काळ्या मातीची भिंत असते, पाणी पाझरू देत नाही. या काळ्या मातीत असं करतोय आपण तर यानं उलट खाली लेअर अशी बनून राहिली की पाणी पाझरत नाही. आता न नांगरलेल्या जमिनीत काय होते की नांगरलं नाही तर तुम्ही तणनाशक मारलं, त्याचे सगळे मुळं कुठे राहून राहिले?
जमीन
जमिनीमध्ये. म्हणजे मुळं आपल्याला वरून पाहताना वाटते की कमजोर आहे, पण तुम्ही एखादा तण घ्या, थोम घ्या एखादी पावसाळ्यातून उपटा, किती जारवं राहते खालून. मग आता जे नांगरलं नाही ते जारवं कुठे राहून राहिलं?
जमीन
जमिनीतच राहून राहिलं. मग जारवं जमिनीत राहिलं तर ते पोकळी तयार करून राहिलं पाणी साठवण्यासाठी.
तेवढी पोळी तयार.
म्हणजे जसं मग यांनी सांगितलंय की यातलं पीक तग धरून ठेवते म्हणजे काय, तर इथं मुळ्याच मुळ्या आतमध्ये अशा आहेत जे डोळ्यांना न दिसणाऱ्या मुळ्या आहेत पांढऱ्या काही, ते पांढऱ्या सडल्या मुळं सडून जातात, पण तिची जी छिद्र आहेत ती तशीच कायम ठेवते. म्हणजे जमिनीखाली खूप मोठे छिद्र छिद्र राहतात, ते पीक तगबंद धरते, हे पण होते.
पाणी पाणी धरून पाणी धरून राहील.
राईट. म्हणजे तणनाशकाचा मुद्दा निघाला. आता हे तिन्ही गोष्टी हे याची आवश्यकता नाही, उलट तसंच हे होते. म्हणजे आपण याच्यावरचा जर खर्च करत आहोत हे वायपट चाललाय आपला.
त्यातली एक सर एक राहिलं आर्थिक बाजूमध्ये की आता काय करू राहिले धंद्यावाले लोक, ब दोन फायानं नांगरा.
हा बरोबर.
पहिले तर तीन फायानं नांगरू आम्ही.
हा
आता याने टेक्नॉलॉजी कशी आणली दोन फायाची.
हा
म्हणजे आम्ही खुर्शीवाल्याच्या मत नाही तर आम्ही त्याच्या मना नाही करू राहिलो.
बरोबर.
धंद्यावाले, ट्रॅक्टरवाले,
हा, धंद्यावाले
म्हणजे आता काय, त्याला तर
ट्रॅक्टरवाले.
सरळ सरळ धंदेवाला धंदा.
ट्रॅक्टर घेतलाय, आता धंदा करावा लागेल, म्हणजे
हे पेरलं का नाही
हो हो.
चुकीचं नाही आहे.
आता हे सोयाबीन यात जर पेरलं ते जाते खोल खोल गेलं
हा
आणि दोन फायाचा आहे मग.
की कमी पाऊस जर आला का पहिलं पाणी यातनी जर किती आलं ते पाणी अंदरे मुरून जाते आणि बाकीचं ते भुसभुस कोरडं होते.
बरोबर आहे.
तर याले जास्त करून बुरशीनाशक लागते, म्हणजे ते उगवण शक्ती कमी राहते याले.
राईट, बरोबर आहे.
आणि ते आहे ते काकरट राहते, ते ते खोल काही पडत नाही, ते ताबडतोब निघून येते.
म्हणजे एका बरोबर आहे. म्हणजे एका इकडे तुम्ही सांगताय खर्च किती वाढून राहिलाय, खर्च एवढा वाढतोय की तुमचे अडीच तीन हजार रुपये पेरण्याच्या अगोदर खर्च होऊन राहिले ना, म्हणजे एक पोतं त्याच्यामध्ये चाललंय, पुढे पीक उगवते का नाही याचं दूरच राहिलंय.
हो, खर्च होती होती सर.
बरं, हे करताना माझा असा अनुभव आहे, माझं गाव तुमच्या गावाला लागून आहे, म्हणजे मधल्या रस्त्यानं जर गेलं तर माझं शेत माझं गाव यायच्या पहिले लागते, म्हणजे बोरव्याला.
बरोबर.
तुम्ही जर तिथं गेले तर मी नऊ वर्षापासून जमिनीत नांगर टाकला नाही, आणि माझा असा अनुभव आहे की आता ती जमीन पहिली जेवढी सुपीक होती, म्हणजे माझे वडील आता तुमच्या वयाचे, तुमच्यापेक्षा बहात्तर वर्ष वय आहे त्यांचं, तर ते सांगतात की मी कधीच माझी जमीन ही अशी पाहिली नाही, एवढी जमीन सुपीक झाली. म्हणजे ज्या जमिनीमध्ये बिना खताचं पीक येतं, सोयाबीनला खत देत नाही, ऑटोमॅटिक पीक होतं. कारण नऊ वर्ष झाले नांगरल्यामुळे ते सगळे मुळं तिथेच राहून राहिले, जमिनीची सुपीकता पण वाढली. सुपीकता वाढण्यासोबतच काय होते की या जमिनीतली धूप जास्त होते. आता जरी वरून दिसत असेल हे सगळं जेव्हा पाणी येते तर बुरकं पाणी जास्त बाहेर पडते, कारण या जमिनीचं आपण स्ट्रक्चर बिघडवलं.
टेक्चर स्ट्रक्चर ज्या गोष्टी राहतात ना, बारीकपणा त्यामध्ये न हे होते आणि याच्या मोठ्या प्रमाणात वाहून पण जाते. या जमिनीतून ते गाळ कमी वाहून जाते, म्हणजे सुपीकता याच्यातली जास्त टिकून राहिलेली आहे. आता हे साध्या पिकासाठी म्हणजे काही जणांना असं सांगितलं ना, जेव्हा मी व्हिडिओ टाकतो तर असे पण काही कमेंट येतात की तुम्हाला शेतीतलं काय माहिती आहे, किंवा एखादा जण असा सांगतोय की हे नांगरल्याशिवाय आमच्या जमिनीत शक्यच नाही. म्हणजे प्रत्येकाचे अनुभव राहतात, म्हणजे लोक अशी काही गोष्ट सांगतो तर ते पचनी पण पडत नाही, परंतु अनुभव जर घेतला तर तेव्हा समजते.
हो. हो. हो.
ही अनुभवानच आपण पुढे जातोय. म्हणजे आता ही जमीन न नांगरल्याची आहे याचा अनुभव तुमच्यावर पुढे चालू सीझन मध्ये दिसेल. यातलं पीक यातलं पीक तर उत्पादन जरी सारखं आलं पण सुरुवातीला तुमचा खर्च कमी होऊन राहिला.
खर्च किती झाला?
मग तेवढा खर्च जर कमी होत आहे तर ते पीक आपल्याला परवडतं.
हा. बरोबर.
एक साधा आता तुम्ही प्रयोग करून बघा.
रोटावेटर मारल्यानंतर जे पहिला पाऊस पडते की नाही, ते
हा
ते सगळं वरच्या वर चाललं जाते पाणी.
पाऊस जमिनीत न मुरता बाहेर लवकर निघते.
बाहेर जाते.
हो, म्हणजे एवढा पाऊस आला आपल्याला गावात असं वाटतं की आता पेरणी योग्य पाऊस झाला आणि याच्यात काही टाकायला जाता ढेकलं असे वर येतात.
हो.
म्हणजे ते पाणी, पाण्याचा अजून एक गुणधर्म आहे या काळ्या मातीतला. मी बऱ्याच वेळा प्रयोग करून दाखवतोय. कुंडीमध्ये असं माती भरतो आणि सगळी त्यावर टाकतोय, कुंडी भरलेली, आणि पाणी टाकल्यावर काय होतं की थोडंसं भिजते, बाकीचं पाणी बाहेर गेलं, जसं शेतामध्ये तसं ते निघून जाते.
निघून
मग ते थोडं गेल्यानंतर जे थोडं पाणी पडलं ते एक लेअर बनवते, दुसरं पाणी टाकायला लागतं तर अजून जास्त जाते, म्हणजे खाली ढेकलं कोरडेच हे होते.
हो.
म्हणजे काळ्या मातीमध्ये पाणी मुरण्याची प्रक्रिया फक्त केशाकर्षण क्रियेद्वारे होते, म्हणजे हळूहळू हळूहळू जाते. मग आता या काळ्या जमिनीमध्ये जर पाणी मुरवायचं असेल तर हे जमिनीमध्ये मुळं राहू देणं आवश्यक आहे. जसं आता याच्यामध्ये हे मूळ आहे, हे जेवढे जास्त मुळं हे सडतील तर ते छिद्र आहेत.
हो.
आता याच्यामध्ये जशा तशा आहेत ते मुळं, म्हणून इथं पाणी जास्त मुरते, इथं पाणी मुरत नाही, हे उलट वाहून चाललं होते,
हो. आलं लक्षात. बरोबर. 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 आणि याची भेग्या असल्यामुळे याच्यातनी पाऊस जास्त अं, पचू शकतो, याच्यात पचत नाही.
जास्त पचते. आणि बाकी जमिनीमध्ये काही जीवजंतू आहे, गांडूळ आहे, इथं ती सेफ आहे सध्या.
हो हो. ते मरत नाही.
इथं तुम्ही उकरून आणले म्हणजे सगळं उकरून गेले.
हो. ते खालचे जे मित्र जे हे आहेत किड ते आपण
आणि हा सुपीक जमिनीमध्ये राहणारे काही जीवजंतू आहेत जे जमिनीला सुपीक करण्याचं काम करतात इकडे तिकडे, ते आपण यांचं हा त्यांचं घर आपण मोकळं करून दिलं ना, बेकार करून राहिलो आपण त्यांना.
ते मग नांगरल्यामुळे मग ते मित्र किड वर येऊन उन्हाळ्यानं मरून जाते ना, ते मरून जाते.
हे हे देखील गोट्यासारखं कणक झालं.
हा बरोबर आहे, राईट.
आवाज पा गोट्यासारखा येते, गोट्याला मारल्यासारखा.
आणि याला आपण नरम करण्याचा प्रयत्न करतोय, पण याला पाणी लागलं तर तसंच नरम होते ना.
हो, ऑटोमॅटिक नरम होते.
उन्हाळाभर विनाकारण त्या जमिनीची कुस्ती खेळून काही फायदाच नाही.
हो.
जेव्हा पहिला पाऊस येईल तेव्हा साधी पास मारा आणि पेरणी करा.
हा.
तण आलं तर तणनाशक मारा, आपल्याजवळ तणनाशक आहे आता उपलब्ध. तर
बियाणं जर्मिनेशन शंभर टक्के होईल, दडपण्याची शक्यता त्याच्यात नव्याण्णव टक्के राहणार नाही.
बरोबर आहे,
आणि याच्यातली तुम्हाला निघेपर्यंत काळजीच राहणार आहे.
Right right.
कारण हे लय धोस जमीन म्हणजे जास्त धोस जमीन होऊन राहिली
पाऊस जास्त पाहिजे झाले.
हे विषय असा आहे की हे पहिला पाऊस साधारण पाऊस झाला, आपण पेरला निघून येऊ शकते, पण याला फुल पाणी झाल्याशिवाय पेरता येत नाही, पेरलं तर जमत नाही.
नांगरल्यामुळे.
हे लवकर निघून आलं तर हे राहील पीक हे.
माझी सुरुवात कशी झाली, मला जेव्हा पहिले सांगितले की बा नांगरणीची शेती मी काही लोकांची पाहिली बिना नांगरणीची, पण ते मला पटत नव्हतं. मी पण शिकलेला, पुस्तकात वाचलं की बा कोणतंही पीक पेरायचं तर पहिले काय करायचं, नांगरायचं. मग असं नांगरलेलं असताना दोन हजार चौदाला मी छोटा ट्रॅक्टर घेतला. मग बैल नाही आहेत, छोट्या ट्रॅक्टरनं काम होईल. मग नांगरणी मात्र दुसऱ्याच्या ट्रॅक्टरनं केली, कारण छोट्या ट्रॅक्टरनं होत नव्हती. मग या नांगरणीमध्ये मी छोटा ट्रॅक्टर नेला, कशाला, ढेकलं फुलवायला. तो पलटीच मारे याच्यात, याच्यात चालेच नाही तो,
चालते चालत नाही.
झाली
पलटी मारे. मग तसाच पडला, दुसऱ्या ज्यानं फलटी मारून दिली. मग विचार केला की अरे आता घरचं छोटं ट्रॅक्टर आहे, घरी ते छोटं ती पण पेरणी यंत्र आणलं छोट्या ट्रॅक्टरवरचं, म्हणजे त्यासाठी खर्च केला. दुसऱ्याचं नाही बा, आपलं आपलं घरचं पेरू कधी आपल्याला पाहिजे त्या टाइमला. मला लक्षात आलं की ते ट्रॅक्टर त्या नांगरटीमध्ये चालेच नाही, जागेवरच फिरे, जागेवरच फसे.
ते फसते ना ते त्याचे चाक त्याचे लहान लहान असते ना ते.
एकलाच एवढा आहे.
म्हणजे मग विचार केला की चला आता हे गेलं, या छोट्या ट्रॅक्टरनं डवरणी तर मारू. डवरणी त्या वर्षी पाऊस असा आला की डवरणी त्याच्यात मारताच नाही आली. म्हणजे छोट्या ट्रॅक्टरचा मला काय उपयोग. मग दुसऱ्या वर्षी त्या ट्रॅक्टरचा उपयोग करायचा म्हणून मी काय केलं की यावर्षी नांगरू नाही बा, छोटं ट्रॅक्टर तर चाललं पाहिजे. म्हणून उन्हाळाभर त्याला काही नांगरलं नाही, काहीच नाही. आणि पै-, जेव्हा पहिला पाऊस आला तेव्हा पास मारली. पहिला पाऊस आल्यानंतर तर मला असं लक्षात आलं, जेव्हा पास मारली तर शेत एकदम प्लेन पहिलेच होतं, नांगरलं न मुळे. त्या ट्रॅक्टरनं मला दीडच लिटर डिझेल लागलं त्या छोट्या ट्रॅक्टरनं पासीला, कारण सण चालत होता.
हम्म.
आणि नाग पास केवढी चारच बोट, मला सोयाबीनला एवढंच पाहिजे होतं.
हम्म.
मग एवढी पास मारली तर खर्च किती आला मला त्यावेळेस, दीड लिटरचा फक्त ट्रॅक्टर खर्च.
शंभर
हा, मग त्याच वर्षी गेलं की आता पेरणी यंत्राला बा हे चालायचं नाही, टोकन यंत्र आले आपले, ते आपण सुरुवात करायली टोकन यंत्रानं पेरणी.
चौदा साली शंभर.
आता टोकन यंत्रानं अजून बियाणं कमी लागलं आणि टोकन यंत्रानं पेरलं की ती बरोबर स्पेसिंग मेंटेन होते. जे जे टोकन यंत्रानं पेरता बीबीएफ करा का नका करू, उत्पादन तुमचं वाढते. आणि तेव्हापासून सुरुवात झाली तर आता कंटिन्यू नांगर नाही, तो छोटा ट्रॅक्टर पावसाची वाट पाहतो, पहिला पाऊस पडत नाही तोपर्यंत ट्रॅक्टर शेतात न्यायचा नाही.
हे.
चला तुमच्या अनुभवामुळे अजून, अजून रंगत आली. म्हणजे काश्या आणि हराळीसाठी नांगरत ते कोणाला माहितच नाही, ते दुसऱ्या सणासाठी सध्या नांगरून राहिले. तर चला आपण थांबू, बराच वेळ झाला, पण नक्की आता हा प्रयोग तुम्ही पा-, रस्त्यावर पण आहे आणि मला कळवा पण पेरताना काय प्रॉब्लेम येते, या-, वाटलं तर व्हिडिओ बनवा.
काही विषय नाही.
तुम्ही इथं आले तर व्हिडिओ बनवायचा, याची पेरणी लवकर होते का यायची होते, पेरणी कशी निघते आणि पुढे उत्पादन दोघांचं काय येते, म्हणजे नांगरणीवाल्याचं जास्त येते का तुमचं जास्त येते, खर्च कोणाचा जास्त येते का याचा येते, आणि मग जे आपल्याला परवडलं ते इतरांसमोर आपल्याला रिझल्ट पण मांडता येतात आणि त्याप्रमाणे पुढे जाता येते.